नमस्कार मित्रांनो, मी मेघा पारचेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर सावित्रीबाई फुले यांच्याविषयी अतिशय सुंदर भाषण घेऊन आली आहे. सावित्रीबाई फुले हे नाव ऐतिहासिक आणि सामाजिक परिवर्तनाच्या दृष्टीने सुवर्ण अक्षरांनी लिहिले गेले आहे. भारतातील पहिल्या स्त्री शिक्षिका, सामाजिक सुधारक आणि स्त्री पुरुष समानतेच्या विचारांची प्रणेती म्हणून त्यांचे कार्य आजही प्रेरणादायी आहे. सावित्रीबाईंचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी महाराष्ट्रातील नायगाव येथे झाला. केवळ 9व्या वर्षी त्यांचा विवाह ज्योतिराव फुले यांच्याशी झाला. सावित्रीबाईंच्या शिक्षणाची सुरुवात त्यांच्या पतीने केली. शिक्षण घेतल्यावर त्यांनी शिक्षणाचे महत्त्व ओळखले आणि स्त्रियांसाठी शिक्षणाच्या दारात उभ्या असलेल्या अडथळ्यांवर मात करण्यासाठी सुरुवात केली. सावित्रीबाई आणि ज्योतिराव फुले यांनी 1848मध्ये पुण्यात मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. हा काळ असा होता जेव्हा मुलींना शिक्षण मिळणे अशक्य वाटत असे, पण सावित्रीबाईंच्या धैर्याने, चिकाटीने आणि समाजाच्या टीकेला सामोरे जात त्यांनी शिक्षणाच्या क्रांतीची मशाल पेटवली. त्यांनी शिक्षणाच्या माध्यमातून समाजात परिवर्तन घडवण्यासाठी अनेक प्रयत्न केले. अस्पृश्यता, जातीभेद आणि स्त्रीविरोधी प्रथा यांच्या विरोधात त्यांनी लढा दिला. सावित्रीबाईंच्या शाळांमध्ये जाती धर्माचा भेदभाव न करता सर्वांना शिक्षण देण्यात आले. सावित्रीबाई फुले या केवळ शिक्षणाच्या क्षेत्रापुरत्याच मर्यादित नव्हत्या, तर त्यांनी विधवा पुनर्विवाह, बालविवाह प्रतिबंध आणि स्त्रियांच्या हक्कासाठी संघर्ष केले. प्लेगच्या साथीत त्यांनी गरजू लोकांची सेवा केली आणि स्वतःच्या जीवाची पर्वा न करता समाजकार्य केले. सावित्रीबाई फुले यांच्या जीवनातून आपल्याला शिकण्यासारखे आहे की सामाजिक अन्यायाविरुद्ध लढा देण्यासाठी धैर्य, शिक्षण आणि दृढ निश्चय किती महत्त्वाचे असते. त्या खऱ्या अर्थाने भारताच्या पहिल्या स्त्री पुरुष समानतेच्या योद्धा होत्या. सावित्रीबाई फुले यांनी केलेले कार्य समाजासाठी अमूल्य आहे. आज आपण शिक्षण, समानता आणि स्वातंत्र्याचा आनंद घेतो, त्यामागे त्यांचे अथक परिश्रम आहेत.
सावित्रीबाई फुले यांचे जीवन आणि कार्य आपल्या सर्वांना सामाजिक परिवर्तनासाठी प्रेरणा देणारे आहे. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर एज्युकेशनल व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.